स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत मोठा दिवस म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. हा प्रकट दिवस यावर्षी एकतीस मार्च सोमवारच्या दिवशी आहे. हा मोठा सोमवार असणार आहे, स्वामींचा प्रकट दिवस आहे. म्हणून तुम्ही आजपासून, उद्यापासून तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून तुम्ही घरातच ही विशेष सोपी आणि चमत्कारी शक्तिशाली सेवा सुरू करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे सुद्धा चांगले दिवस येतील, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल, प्रचिती येईल आणि जेही तुमचं मागणं आहे ते स्वामींकडे मागा. स्वामी तुमचं मागणं पूर्ण करतील. तुम्हाला जे हवं ते स्वामी देतील. फक्त इच्छा तुम्ही बोलताना ती मनापासून प्रार्थना करून बोलायची आहे आणि ही सेवा करताना मनापासून, मनोभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. मित्रांनो, ही सेवा तुम्हाला करण्यासाठी तुम्ही आज उद्यापासून ही सुरू करा. या सेवेत तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अन्नदान, गरिबाला अन्नाचे दान. मग तुमच्या घरासमोर कोणी मागणार आला तर त्याला अन्नदान करा किंवा मंदिरात जाऊन कुठेही गरीब व्यक्ती असेल त्याला तुम्ही अन्नदान करा. प्रकट दिवस येण्याआधी जेवढे दिवस करता येईल तेवढे दिवस करा, एक दिवस जमेल तर एक दिवस करा. आणि तुमच्या घरातच तुम्ही देवघरासमोर बसून सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तीन माळ करा. फक्त तीन माळ. जमलं तर अकरा माळ केला तर काही हरकत नाही, पण कमीत कमी तीन माळ करा. महिला पुरुष सगळ्यांनी करायचा आहे. आणि दर गुरुवारी तुम्ही केंद्रात किंवा मठात जाऊन आपल्या स्वामींचे दर्शन घ्या. तिथे स्वामींसमोर जमलं तर एक माळ जप करा. ही अगदी सोपी सेवा आहे. जोही भक्त, जोही सेवेकरी, ज्यालाही स्वामींवर विश्वास आहे तो जर हे कामं, एकतर अन्नदान, गरिबाला दान किंवा श्री स्वामी समर्थ या नामाचा जप आणि केंद्रात मठात जाऊन स्वामींचे दर्शन, जोही मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने हे तीन कामं, तीन चार कामं पूर्ण करेल, प्रकट दिवस येईपर्यंत त्याच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतील. श्रद्धेने आणि विश्वासाने करा. श्री स्वामी समर्थ.